सरकार, नेते, राजे, आपली संपूर्ण पोस्ट वाचली. गावातल्या आणखीन मान्यवरांच्या तुमच्या पोस्टनंतर आलेल्या प्रतिक्रिया वाचल्या. त्या सगळ्या दर्दी पोस्ट होत्या आपल्याला दिलेल्या प्रत्युत्तरादाखल. पण तुमची ती पोस्ट नुसतं पोस्ट नाही, संपूर्ण पंधरा वीस वर्षाचा इतिहास डोळ्यासमोर, नजरेसमोर उभा करणारी पोस्ट आहे. ह्या पोस्टमध्ये काय सांगून जात आहे तुम्ही की मी राजकारण समाजकारण सोडतोय, असं वाक्य तुम्ही म्हणण्यापाठीमागं, अशी पोस्ट टाकण्यापाठीमागं भरपूर विचार केला असणार आहे, हे आम्ही जाणतो. पण एक वेळ तुम्ही राजकारणातनं संन्यास घ्या, काय प्रॉब्लेम नाही. घेऊनही ह्याच्याबद्दल आम्ही पुढं बोलणार आहे, पण घेतला असता तरी काय अडचण नाही. पण सामाजिक कार्यातनं पण मी बाजूला होतोय असं का म्हणताय तुम्ही? आपल्या सगळ्यांच्यामध्ये जो एक रहिमान किडा आहे ना, तो रहिमान किडा ना आम्हाला गप्प बसू देत नाही कधी आणि ना तुम्हाला कधी गप्प बसू देणार आहे. त्यामुळं तुमच्या पोस्टमधल्या चुका काढणं किंवा तुमच्या चुका काढणं हा हेतू नाही आहे या पोस्टमध्ये आमच्या आजच्या वक्तव्यातनं. आम्हाला सांगायचं आहे की आपल्या आपण विचारात गफलत करतोय. तुम्ही आज अशी पोस्ट टाकणं म्हणजे आजवर आम्ही केलेल्या हजारो पोस्ट ज्या आहेत ना, त्या आमच्या हजारो पोस्ट सगळ्याच्या सगळ्या जशाच्या तशा खऱ्या आहेत असा त्याचा तुम्ही त्याच्यावर शिक्कामोर्तब केला. एक त्या आम्ही केलेल्या सगळ्या वक्तव्यांना तुम्ही एक सत्यतेचं प्रमाणपत्र दिलं. आम्ही काय सांगत होतो, गावातले नेते हे गावाला सुधारण्यासाठी आलेले नाहीत निवडून. त्यांना फक्त आपला उद्योगधंदा व्यवस्थित आणि चांगला करायचा आहे आणि त्यांना फक्त बांधावर आपल्याला लागणारे ग्रामपंचायतचे आणि तलाठी ऑफिसचे उतारे फक्त जाग्यावर व्हॉट्सअपला मिळायला पाहिजेत म्हणून निवडून आलेले आहेत. आणि हे समजून सांगणारे आणि गावच्या विकासाचा त्यांना काय काडीमात्र संबंध नाही हे सांगणारे, पटवून सांगणारे आम्ही आजवर दहा नाही पंधरा वर्षात हजारो नाही शेकडो, शेकडो नाही हजारो पोस्ट टाकल्या. त्या सगळ्या पोस्टचं आज तुम्ही बरोबर असल्याचं समर्थन केलं आहे असं आम्हाला वाटू लागलं.
फक्त त्यामध्ये एक वाक्य आमचं चुकल्यासारखं आम्हाला वाटतंय, ते म्हणजे आम्ही तुम्हाला बऱ्याच वेळेला म्हणत होतो की हे नेतं जरी काम करत नसलेत तर ह्या नेत्यांना ज्या लोकांनी निवडून आल्यात लय त्या नेत्यांचीसुद्धा जबाबदारी की गावातल्या ह्या समस्या आहेत, अमुक या ठिकाणी फंड आणायला जायला पाहिजे, अमुक इथनं फंड आणला पाहिजे, अमुक ह्या पद्धतीने काम केलं पाहिजे, चांगल्या नियोजना केल्या पाहिजेत. तर ह्या गावातल्या समस्यांचं सुद्धा तुम्ही त्या नेत्यांच्या समोर, ज्या नेत्यांच्यासाठी झटला त्यांच्यासमोर तुम्ही ह्या प्रश्न मांडला पाहिजे असं आम्ही हजारा वेळा बोललो. पण तुम्ही म्हणायचं की आम्ही त्या ठिकाणी त्यांना खुर्चीवर बसवलं तर आम्ही सांगायला जाणार नाही, त्यांच्या त्यांनी त्यांच्या डोक्यानं ते करायचं. कदाचित तुम्हाला विरोधक म्हणा किंवा आम्ही सर्वसामान्य माणसं जे काही विरोधात बोलतो ते आम्ही खुनसीनं बोलतोय असं वाटत असेल तुम्हाला, त्यामुळे तुम्ही ते त्या पद्धतीने म्हणत होता की त्यांनी त्यांच्या त्यांच्या नजरेनं, म्हणजे तुम्ही आजपर्यंत ज्या नेत्यांना विश्वास ठेवला ते खरंच तुम्हाला गावाच्या हितासाठी आल्यात निवडून असं वाटत होतं, म्हणून तुम्ही त्यांच्याशी आयुष्यभर निष्ठेनं राहिला. पण आज तुम्हाला चाटुगिरीतला आणि निष्ठावानमधला फरक आणि गफलत व्यवस्थित करता आली नाही म्हणून तुम्हाला असा एक वेगळा निर्णय घ्यावा असं वाटतंय असं आम्हाला वाटतंय. तर चाटुगिरी आणि निष्ठावान किंवा आपण केलं तर प्रेम आणि दुसऱ्यानं केलं तर लपडं, ह्याच्यातला एक प्रसंग आणि ह्याच्यातला फरक आज मी तुम्हाला सांगतोय. प्रेम आणि लपडं आपण केलं तर असं नाही आहे, लपड्यापाठीमागं एक वेगळा उद्दिष्ट असतोय आणि प्रेम म्हणजे आयुष्यभराची साथ हा फरक असतोय. तसंच चाटुगिरी आणि निष्ठावान ह्याच्यातला फरक सांगतो तुम्हाला. निष्ठावान म्हणजे एखाद्या चांगल्या गोष्टीसाठी एखादा माणूस, एखादा नेता जर काम करत असेल, त्याची उद्दिष्ट चांगली असतील तर त्याची उद्दिष्ट पूर्ण होण्यासाठी आपली कुठलीही स्वार्थाची बाजू न ठेवता तो म्हणतोय ते खरं, तो म्हणतोय ती पूर्व दिशा असं समजून त्याला लागणाऱ्या सगळ्या सहकार्याच्या गोष्टी आपण करत राहणं म्हणजे निष्ठावान. आणि चाटुगिरी म्हणजे समोरचा नेता कोणत्या हेतून करतो याच्याशी काही मतलब नाही, तो त्याच्या पैशाच्या हेतून असू दे किंवा इतर उद्योगधंद्याच्या असू दे किंवा कुठल्या राजकीय असू दे, कुठल्याही हेतून जर तो काम करत असेल ते समाजाच्या विघातक जरी असलं किंवा समाजाच्या हे हिताचा त्याला काही संबंध नसला, रंग नसला तरीसुद्धा त्याला त्याचं समर्थन करणं आणि त्याच्यात आपला काहीतरी स्वार्थ ठेवणं आणि आपल्याला पण चार पैसे मिळतील, चार खुर्ची मिळतील, पदं मिळतील असा स्वार्थ ठेवून केलेला जिगरीपणा किंवा हेतू पुरस्कार सहकार्य केलेलं आहे याला चाटुगिरी म्हणतात. आणि आजकाल जी ही सगळी पक्षफोड आणि हे सगळे नीती चाललेली दिसत्या, ह्याच्यानं ह्या गोष्टीतनं निष्ठावान हा शब्द कोणाला बरोबर लागतोय असं तुम्हाला वाटलंच नसेल आणि दिसलं पण नसेल. ह्या राजकारणात सगळेच चाटुकार आहेत आणि ह्या सगळ्या चाटुकारांच्या मध्ये आपल्यासारखा निष्ठावंत माणूस भड भरडला जातोय.
ह्याचं आम्हाला दुःख वाटतंय. तुम्हीच नाही, ह्याच्या अगोदर बऱ्याच निष्ठावान लोकांनी असे वेगवेगळे निर्णय घेतले. तर आज आपण निष्ठावान आणि प्रामाणिकपणे जे काम केलं आहे त्या कामाचा आज चीज होताना दिसत नाही. आपण ज्या नेत्यांना नेतं म्हणलो, ज्यांना डोक्यावर घेतलं, ती नेता आज गावच्या हिताच्या दृष्टीनं किंवा पक्षाच्या दृष्टीनं काही काम करताना दिसत नाहीत. पक्ष हा विषय आता बाजूला ठेवला पाहिजे, कारण पक्षच आता निष्ठा राखण्यासारखा कुठला राहिलेला नाही. पण आपण गावची बांधिलकी आणि गावचा आणि समाजाचा विकासाच्या दृष्टीने जरी नेत्यांचा विचार केला तर त्या लायकीसुद्धा नेते कुठं दिसत नाहीत. पण आज आपल्याला हातात माती घेतल्यानंतरसुद्धा त्या मातीचं सोनं करण्याचं, एखाद्या सामान्य माणसालासुद्धा सामान्य माणसालासुद्धा नेता करण्याचं जे आपल्यात कला आहे, जे लोकांना समजावून सांगण्याची कला आहे किंवा लोकांच्यामधून त्याला मतदान मिळवण्यापर्यंतचं जे स्किल आहे, हे स्किल आपण वाया घालवता कामा नये. तर आजपर्यंत केलेल्या गोष्टींचा विचार वेगळा आहे, पण आता परत वेगळ्या दृष्टीने वेगळा विचार करणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने लोकशाही म्हणतो आपण, ज्या पद्धतीने बाबासाहेबांनी आपले सगळे विचार एका सर्वसामान्य घरातनं आलेल्या माणसानं आपली नीतिमत्ता जाऊ दिली नाही आणि ढळू दिली नाही, त्या माणसानं लोकशाहीसाठी घटनेसाठी एवढे प्रयत्न केले, त्याचं कारणच होतं की आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला सुद्धा आपलं चीज करता आलं पाहिजे. त्यांची जर नीतिमत्ता त्यांनी ढळू दिली असती तर आज त्यांना अपेक्षेपेक्षा त्यांनी खूप मोठं, म्हणजे अगदी नेहरूच्या पण पलीकडे त्यांना एखादं पद मिळालं असतं आणि कदाचित आपल्या भारताची सत्तासुद्धा त्यांना चालवता आली असती. पण त्यांनी त्यांची नीतिमत्ता आणि त्यांची निष्ठा ढळू दिली नाही. आपण त्यांच्या एवढं मोठं नाही आहे, आपण अगदी चिलपाट असू, पण आपण आपली निष्ठा आणि आपण समाजासाठीचं जे देणं लागतोय त्या दृष्टीनं आपण आपलं काम करत राहणं गरजेचं आहे. नेते कुठे जातात ह्याच्यावर तुम्ही राहू नका. तर आम्हाला इच्छा आहे की राजकारण बाजूला राहू दे, पण कमीत कमी समाजकारणात आम्ही तुम्ही आम्हाला पाहिजेल आहे आणि राजकारणात पण पाहिजेल आहे. कारण आज ही सगळी निघून गेली तरी पण आज एक वेगळ्या दिशेनं, भले आपल्याला लोकांच्याकडं जाऊन लोकांच्याकडं पैसे गोळा करून आपल्याला एखादं चांगलं नेतृत्व जर निर्माण करता आलं तर तसं करू आपण. तर तुम्ही असं राजकारणातनं आणि समाजकारणातनं बाजूला जाऊ नका आणि आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही. आणि तुमची ती जी पोस्ट आहे त्या पोस्टमधनं आणि आम्हाला परत संशयानं बघावं लागते राजकीय हेतून. तुम्ही की म्हणताय की आम्ही राजकारण सगळं संन्यास बिन्यास सोडले, खरं ह्या दोन माणसांचा आम्ही निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम करत राहीन. मग एकाच वेळेला सांगताय की तुम्ही संन्यास घेणं आणि ह्या दोन माणसांच्यासाठीच निष्ठावंत म्हणून काम करत राहीन, म्हणजे ती जर कुठल्याही पक्षात गेली तर त्यांचंच तुम्ही काम करणार काय? मग भले त्याला तुम्ही आणि शब्दात फरक करून मी राजकारण आणि समाजकारण नाही, आम्ही फक्त मदत करालोय, माझा दोस्त आहे, माझा जिगरी आहे, माझा जवळच आहे म्हणून, तर नाही. हे तर परत आणि तुम्ही शब्दांची गफलत करताय असं आम्हाला वाटू लागेल. तर नेते कुठं जाते ते तिकडं जाऊ द्यात. त्यांचे पैशाचं राजकारण आहे आणि त्यांची पैशाची गोळाबेरीज आहे. त्यांना आज पूर्वीही नव्हती आणि आजही नाही आहे. गावच्या उलाढालीचं आणि गावच्या समाजकार्याचं आणि ने भल्याचं काय कोणाला घेणं देणं नाही आहे. तर तुम्ही आज पण हातात माती घेऊन त्याचं सोनं करण्याचं तुमच्याकडे सामर्थ्य आहे. तर आपण परत एक वेगळी नवीन चळवळ निर्माण करू आणि परत नवीन गावाला विकासाला. आज सावळीला सगळ्यात पहिल्यांदा कुमारदादा म्हटले होते की आपली एक समय सगळ्यांच्या मध्ये एक सामायिक ह्या राजकीय नेत्यांची सोडून एक चांगली हे असली पाहिजे, कमिटी असली पाहिजे आणि ही कमिटी काम सुचवलं आणि मग हे नेते करतील. तर ती निवडून आल्यानंतर अशी कधी कमिटी बनली नाही. तर आजवर ह्या नेत्यांनी आपल्या खांद्यावर बंदुका ठेवून आपल्याला ब समोरचं सगळं समाजकारण आणि राजकारण केलं. आता आपण खांदे बदलू, आपण जरा हुशार होऊ. आजपर्यंत शिकवलेलं सामान्य ज्ञान, ह्या सामान्य ज्ञानाचा पूर्वी या अगोदर आपल्याला जे काही शिक्षण मिळालं आहे आणि ही जी काही लोकशाही या संस्कृतीचा आपण एकदा परत उलटं फिरून वेगळ्या पद्धतीने विचार करणं गरजेचं आहे. आणि परत समाजहिताचं, आपल्या गावहिताचं जे काय आपल्याला राजकारण म्हणा किंवा समाजकारण करता येईल ते आपण करू. खरं तुम्ही आम्हाला पाहिजे, आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही. आणि परत एकदा आपुलकीनं हाक मारतोय आम्ही सगळीच की राजे तुम्ही आम्हाला पाहिजे, पाहिजे, पाहिजे.